नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman, जीवन प्रवासातील तुमचा सोबती. आपल्या मागील भागात आपण एक पाया रचला होता. आपण गीतेचा पुन्हा शोध घेण्याचे कारण नेहमीच्या पलीकडे या महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली होती. विशेषतः गीतेवर आधीच हजारो वेगवेगळ्या व्याख्या, अन्वयार्थ असतानाही आजच्या जगात गीतेचं ज्ञान समजून घेण्यासाठी एका नव्या पद्धतशीर दृष्टिकोनाची किती गरज आहे यावर आपण सविस्तर विचार केला. आज आपण पुढील पाऊल टाकत आहोत. कोणत्याही धर्मग्रंथाला पद्धतशीरपणे समजून घेण्यासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत पद्धतींमध्ये आपण सखोलपणे उतरणार आहोत. हे फक्त गीतेबद्दल नाही, तर सखोल अध्ययनासाठीच्या एका वैश्विक चौकटीबद्दल आहे. तर तुम्ही तयार आहात का? चला सुरुवात करूया. प्रस्तावना. धर्मग्रंथ समजून घेण्याचा पाया घालूया. आपण भगवद्गीतेच्या प्रवासाला निघण्यापूर्वी कोणताही धर्मग्रंथ कसा समजून घ्यायचा याचा एक मजबूत पाया घालणं खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या पुरातत्वशास्त्रज्ञाप्रमाणे जुन्या वस्तू शोधणारा जो मातीचे थर हळुवारपणे बाजूला करून गुप्त खजिना बाहेर काढतो, त्याचप्रमाणे आपणही या पवित्र ग्रंथांकडे विचारपूर्वक बघायला पाहिजे. हे ग्रंथ किती सखोल आणि गुंतागुंतीचे आहेत हे आपल्याला ओळखायला हवं. शब्दशः अर्थ समजून घेणे, तत्कालीन इतिहास आणि संस्कृती. धर्मग्रंथ समजून घेण्याचा पहिला महत्त्वाचा टप्पा म्हणजे त्यांचे शब्दशः अर्थ समजून घेणे. हे अर्थ त्या काळातले इतिहास आणि संस्कृती यांच्याशी जोडलेले असतात, ज्या काळात ते ग्रंथ लिहिले गेले. यासाठी आपल्याला त्यावेळच्या भाषेतील बारकावे आणि सामाजिक राजकीय परिस्थिती समजून घ्यावी लागते. यामुळे ग्रंथकर्त्यांना मुळात काय सांगायचं होतं हे आपल्याला त्यांच्या तत्कालीन परिस्थितीतून कळतं. आणखी खोलवर जाणे, प्रतीकात्मक आणि रूपकात्मक अर्थ शोधणे. फक्त वरवरच्या अर्थापलीकडे प्रतीकात्मक एखाद्या गोष्टीसाठी वापरलेलं चिन्ह आणि रूपकात्मक एका गोष्टीची तुलना दुसऱ्या गोष्टीशी करणे अर्थांची एक समृद्ध गाथा दडलेली असते, जी शोधायची असते. गोष्टींचे थर, रूपके आणि चिन्हे बाजूला करून आपण ग्रंथांमधील खोल सत्ये आणि कालातीत ज्ञान शोधू शकतो. हा दृष्टिकोन आपल्याला धर्मग्रंथांशी अधिक खोल आध्यात्मिक पातळीवर जोडतो, जिथे आपण केवळ शब्दशः अर्थापलीकडे जाऊन त्यातील वैश्विक सत्ये समजून घेतो. आजच्या जीवनासाठी प्राधान्य, धर्मग्रंथांना समकालीन जीवनात लागू करणे. प्राचीन परंपरांमधून आले असले तरी धर्मग्रंथ आजच्या जीवनासाठीही खूप महत्त्वाचे आहेत.
धर्मग्रंथांमधील शिकवणी आजच्या काळात कशा लागू होतील याला प्राधान्य दिल्यास आपल्याला आजच्या जगातील अडचणी कशा हाताळायच्या याबद्दल व्यावहारिक मार्गदर्शन आणि अंतर्दृष्टी मिळते. प्राचीन आणि आधुनिक यांच्यातील पूल बांधून आपण धर्मग्रंथांची परिवर्तनशील शक्ती अनलॉक करतो, ज्यामुळे आपले जीवन समृद्ध होते. ही पद्धतशीर मांडणी गीतेतील ज्ञान केवळ कोणत्या विशिष्ट धर्माच्या लोकांसाठीच नव्हे, तर नास्तिक, निरीश्वरवादी आणि भौतिकवादी विचारांच्या लोकांनाही सहज समजणारी आणि खूप अर्थपूर्ण वाटणारी बनवते. आजच्या जगातील समस्या आणि विरोधाभासांवर ती किती सखोलपणे लागू पडते यामुळे त्याची सखोल उपयुक्तता दिसून येते. ही अनोखी मांडणी श्री अरविंदांच्या महान कार्यावर आधारित आहे. त्यांच्या गीतेवरील निबंध एसेज ऑन the Gita या ग्रंथाने गीतेचे हेच पैलू अत्यंत पद्धतशीरपणे उलगडले आहेत. आम्ही त्यांच्या या तेजस्वी आणि सर्वसमावेशक विश्लेषणाला सोप्या, स्पष्ट आणि सहज समजणाऱ्या भाषेत पुन्हा मांडण्याचा प्रयत्न केला आहे.